मित्रांनो, इथं बघू शकतात मम्मी बनवतेय भाकर. कशाची भाकर बनवतेय मग मम्मी?
बाजरीची.
मला चपाती आवडते, पण तुला काय आवडतं?
चपाती.
आणि भाजी कसली बनवली?
बटाटा.
आ टेस्टी टेस्टी.
आवडते ना मला. आवडते ना मला भाकर.
डाळ भात आहे, बटाट्याची भाजी आहे आणि भाकरी.
अरे आवडते ना मला भाकर. म्हणून मला चपाती आवडते.
ते दिवशी कांद्याच्या चटणी संग दणकू दणकू खाल्लं ती. हा, आणि आवडत नाही मला.
कांद्याची चटणी चटणी चांगली होती म्हणून आहे ना.
असं नसतं बोलायचं, आवडत नाही. काही असं माणसांनी खाल्लं पाहिजे, शिकायचं खायला.
कांद्याची चटणी चांगली होती म्हणून.
कधी काय खावं लागेल ते कळतं का? माहिती का आपल्याला?
का
आपल्याला कधी काय खावं लागेल, कधी कोणता दिवस का कसा येईल आपल्याला सांगता येतं का? आम्हाला हेच नाही पाहिजे ना, आम्हाला तेच नाही पाहिजे.
नाही.
पण आज लय खुशीचा दिवस आहे होय मम्मी?
हम्म.
आज काय झाले सांगू का?
आज सांगू ना शेवटला, पप्पा आल्या पप्पाला सरप्राईज.
हे बघ भात.
मस्त गरम गरम भात.
सरक माग तू. <laughs> सॉरी, काय झालं, मी बी मला वाटलं मी व्हिडिओ चालू केली आणि अशीच बडबड बडबड करते आणि तिकडे गेले सूरजला आणि त्यांना दाखवायला, तर सूरज म्हणतो मी स्टार्टच नाही केलं. <laughs> असं हसायला आलं मला जोरा जोराचं. तर हे बघा, मी दुपारी जे काय स्वयंपाक वगैरे झालं, आमचे जेवण वगैरे झाले आणि मी जरा झोपलेली, तर कारण माझं डोकं साईडला एक साईडला दुखती, मान बी दुखती, काय झालंय का माहिती. तर असं बिंगल्यासारखं व्हायला लागलं, थोडा वेळ आराम केला थोडा वेळ आणि आता म्हणलं उठावा. आणि आता कोरा चहा बनवलाय, कारण दुधाच्या चहाने मला ॲसिडिटी होती, त्याच्यामुळं पित्त बी होतं दुधाच्या चहाने, जास्त दुधाचा चहा प्यायला. कोरा अद्रक टाकून चांगला खळखळ उकळलाय, मस्त झाला माझा चहा बी. आणि आमची गुंजा भाऊ, हा हाय का भाऊ, हाय का गुंजा? ते काय खातं, काय खातं, काय खातं? केळा खातो आमची गुंजान, केळं खाती. आणि इकडं बघा सारतो बसलाय टी व्ही बघत इकडं. आणि लाईट का बंद केली आहे, अंधार पडल्यासारखं झालंय. आता आम्हाला जायचंय गावात बरा पोरांना सँडल आणायची. तर ही ही बघा काय करतोय, पप्पाचे पाय तो तुडवतोय पप्पाचे पाय. हे बघा, हे कामावून आले आणि लगेच झोपून घेतलं, जेवण केलं आणि लगेच झोपून घेतलं, कारण त्यांची कामच तसलं डेंजर, चोवीस तास ड्युटी, चोवीस तास सुट्टी. कामावून आले आणि लगेच झोपून घेतले बघा. आता त्यांना उठवते मी, कधीच आता उठा ना, ओ उठा ना, चहा बनवलाय मी, कोरा करा, चला उठा, गरम गरम नरड्यात ओतलं मग बरं वाटतं, उठा उठा. चला तर असंच कंटिन्यू करा, आम्ही चहा वगैरे पितो आणि आम्ही जातो गावात, असंच कंटिन्यू करा. मला जोरात जोरात
नाही.
तुला पायाचं माप घेते. तू आजवर बनेल नाही, बस तुम्ही घरात. हे बघा, आता आम्ही कपड्याच्या दुकानात आलो, सँडलच्या दुकानात. सार्थकला घेतले सँडल आणि सूरजला घेतले चप्पल आणि सँडल. काय काय घेतलं तुला?
चप्पल सँडल.
आ चप्पल आणि सँडल.
चप्पल आणि सँडल.
आणि आमचं तिकडं गुगल पे करते. ऐ ऐ पोरा, काय काय घेतलं? ऐ हाट कसला हाट? कप चप्पलचं दुकान, कपडे आणि चप्पल दोन्ही मिक्स आहे इथं. ह्याचं डिसाईड होईना चप्पल घ्यायचं अजून. हे बघा, ही नको ती पाहिजे, ती नको ती पाहिजे, कधीच चालू आहे. चांगली का?
हम्म.
अय चांगली का?
हा हा.
हीच घ्यायची ना का चेंज करायची अजून एकदा?
नको.
हे बघा, सगळं स्टेशन आहे इकडं, पब्लिकच पब्लिक सगळं. पाऊस येतोय, कसं जायचं आता? खुश आहेस ना? अरे तू खुश तर आम्ही खुश,
कधी होतो.
कधी दुःख होत. तर आम्ही आलेलो आहेत गावातनं आणि चहा पाणी झालं आमचं. जाताना बी पिऊन गेलेलो, आलो पप्पांना. हे बघा, मोबाईलसाठी यांची कशी झाकड पकड असते.
हा.
आणि आमच्या आवडने लावलाय बागवान पिक्चर. काय आवडतो काय माहिती त्यांना, लईच आवडतो बागवान, बघत बसले. आणि मी जेवण बनवते आता. चला तर असंच कंटिन्यू करा,
कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा. हॅलो हाय करा.
Hello.
Hello bye.
Bye bye.
ओ तुम्हाला काय बोलायचं आहे का?
काय बोलायचंय? कांदेन बटाटेन लिंब कापा.
काय कापा?
लावले नाही काय? दाखव ना.
त्याला काय होतं तो कापा की कापा तर खायचंय म्हणल्यावर कापायला पाहिजे का नाही?
हे कापायला.
ते कांदे हो रडायला येतं हो माझ्या डोळ्याला, त्याच्यामुळे मी कापत नाही. माझे डोळे दुखते, त्रास होतो माझ्या डोळ्याला, म्हणून मी कापत नाही.
हो.
काय होतं मग मदत केला. चला पटापटा कापा तुम्ही. आहो आपलं घड्याळ चालू आहे ना?
किती वाजले पण?
मोबाईलमध्ये किती वाजले तर? चल चला असंच कंटिन्यू करा, भेटूया.